नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अंगणवाडी सेविका ताईंबद्दलची एक अत्यंत महत्त्वाची अपडेट बातमी ही पाहणार आहोत. नेमकी बातमी अपडेट ही काय आहे ती सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जरा वेळ घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण अपडेट काय आहे सर्व आपण जाणून घेऊयात. विधानसभा मतदारसंघातील मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत अंगणवाडी सेविका व मदतनीसताई या उत्कृष्टरित्या काम या करीत आहेत. त्या अनुषंगाने आमदार तानाजी मुटकुळे यांनी अकरा अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना अकरा हजार रुपयांचे बक्षीस देण्याची घोषणा करून सोळा सप्टेंबर रोजी बळसोंड भागातील यमुना निवास या ठिकाणी गौरव केला जाणार असल्याचे सांगितले आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत अनेक लाडक्या बहिणींनी ऑनलाईन अर्ज दाखल केले आहे. त्या लाडक्या बहिणींना आता तानाजी मुटकुळे यांच्या पुरवठ्यातून तीन हजार रुपयांची आर्थिक मदत अर्थात दिवाळी भेट बँकेच्या खात्यामध्ये जमा झाली आहे. तसेच मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत ऑनलाईन अर्ज दाखल करणे आता बंद झाले असले तरी अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या माध्यमातून लाडक्या बहिणींचे अर्ज ऑफलाईनरित्या घेतले जात आहेत. त्यामुळे हिंगोली मतदारसंघातील लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्या अंगणवाडी सेविका व मदतनीस यांनी उत्कृष्ट काम केले त्यांना एकावन्न हजार रुपये बक्षीस व प्रोत्साहनपर उत्कृष्ट काम करणाऱ्या अकरा महिलांना प्रत्येकी अकरा हजार रुपये बक्षीस आमदार तानाजी मुटकुळे यांच्याकडून देण्यात येणार आहे. सोळा सप्टेंबर रोजी सकाळी अकरा वाजता आमदार तानाजी मुटकुळे यांचे यमुना निवासस्थान बळसोंड या ठिकाणी माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत उत्कृष्ट काम करणाऱ्या अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचा गौरव करण्यात येणार आहे, असे आमदार तानाजी मुटकुळे यांनी यावेळी सांगितले आहे. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला ही जी काही अपडेट आहे, बातमी आहे, ही सर्व समजलीच असेल आणि याबद्दलची जी काही नवीन अपडेट येत राहील ती मी नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचवत राहील. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोच पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच एक नवीन अपडेटेड बातमी आणि जी आर सोबतही. तोपर्यंत धन्यवाद.